नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोगाबाबत ही आत्ताची मोठी अपडेट काय आहे व लोकसभेमध्ये कशा पद्धतीने हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित. बघा, the latest major update regarding the 8th Pay Commission. आठवा वेतन आयोगाबाबत आताची मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट हे समोर येत असून याबाबत संसदेत दोन सदस्यांनी विविध प्रश्न अर्थमंत्र्याला विचारण्यात आले होते. सदर प्रश्नाला अर्थमंत्र्याकडून उत्तर देखील देण्यात आले आहे. दिनांक 17 मार्च 2025 रोजी लोकसभेत सदस्य कंगना राणौत व साजदा अहमद यांनी तारांकित प्रश्न क्रमांक 235 नुसार कर्मचाऱ्यांच्या या आठवा वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. याबाबतचे प्रश्न व उत्तर हे पुढील प्रमाणे पाहू शकता. बघा, केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांच्या पगार व पेन्शनच्या सुधारणेसाठी सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोग CPC स्थापन केला आहे का? सदर प्रश्नाला अनुसरून उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नमूद केले की सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोग CPC स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. तसे असल्यास आयोगाच्या संदर्भातील अटी व पेन्शनच्या सुधारणेसाठी सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोग CPC स्थापन केला आहे का? यावर उत्तर देताना निर्मला सीतारमण यांनी सांगितले की योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, सातवा CPC स्तरावरील केंद्र सरकारचे कर्मचारी व पेन्शनधारकांची अंदाजे संख्या आठव्या वेतन आयोग CPCद्वारे लाभ मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ओडिसासह देशभरात उपभोग वाढे व आर्थिक वाढ होईल. उत्तर यावर देताना अर्थमंत्री नमूद केले की केंद्र सरकारच्या या नागरिक कर्मचारी व पेन्शनधारक कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाची अंदाजे संख्या अनुक्रमे 36.57 लाख दिनांक 1/3/2025 रोजी तर 33.91 लाख दिनांक 31/12/2024 रोजी आहे.
आणि संरक्षण कर्मचारी व पेन्शनधारकांनाही याचा या ठिकाणी लाभ होणार आहे असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, आठवा वेतन आयोग CPCच्या या शिफारशीच्या अंमलबजावणीमुळे सरकारवरील आर्थिक भार वाढण्याची शक्यता आहे का? असल्यास त्याचा तपशील डी आणि ई. बघा, सदर उत्तर सदर प्रश्नांच्या अनुषंगाने उत्तर देताना अर्थमंत्र्यांनी नमूद केले की या आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीचा आर्थिक परिणाम कळेल आणि एकदा आठव्या केंद्रीय वेतन आयोगाने शिफारसी केल्या व सरकारने स्वीकारल्या तेव्हा या सर्व बाबी या ठिकाणी स्पष्ट होतील असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा पुढे, आठवा CPचा राजकोषीय धोरण व सरकारी खर्चावरील परिणामांचे मूल्यांकन करण्यासाठी सरकारने कोणताही अभ्यास केला आहे किंवा कर्मचारी संघटना, पेन्शनधारक व भागधारकांशी सल्लामसलत केले आहे का? पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा उत्तर याच्यावरती प्रमुख भागधारकांकडून संदर्भ अटीवरील इनपुट्स मागवण्यात आले आहेत आणि संरक्षण मंत्रालय, गृह विभाग, कार्मिक व प्रशिक्षण विभाग व राज्याकडून आठवा CPCच्या शिफारसी आठव्या CPCने केल्या व सरकारने स्वीकारल्या तरच आठव्या CPCच्या प्रभावाने मूल्यांकन केले जाऊ शकते असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, एकूणच Government of India, Ministry of Finance Department या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक्सपेंडिचर. बघा, लोकसभेतलं या ठिकाणी हे जे उत्तर आहे ते उत्तर एकूणच हा जो तारांकित प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे तो तुमच्या समोर या ठिकाणी आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत लोकसभेत तारांकित प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित करण्यात आलेला आहे लोकसभा या ठिकाणी पाहू शकता. हे दोन्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट तुमच्या समोर या ठिकाणी सादर आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची जी मोठी अपडेट आहे, लोकसभेमध्ये मांडलेले हे जे तारांकित प्रश्न जे उपस्थित निर्माण केलेले आहेत होते ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.